की दरवर्षी पाच हजार कोटी रुपये हे शेतीमध्ये गुंतवणूक म्हणून द्यायची. आतापर्यंत आपण अतिवृष्टी झाली तर मदत करतो, अवर्षण आलं तर मदत करतो, क्रॉप फेल्युअर झालं तर मदत करतो, ते तर करायचंच आहे. पण हे सगळं करत असताना यातनं शेती शाश्वत होत नाही. शेती शाश्वत करायची असेल तर शेतीतली गुंतवणूक वाढली पाहिजे. आज बघा, साधी बांधबंदिस्ती केल्यानंतर देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मदत होते. त्यामुळे ज्या वेगवेगळे प्रयोग आहेत त्या प्रयोगांकरता आपल्याला शेतीच्या क्षेत्रात गुंतवणूक करण्याकरता पाच हजार कोटी रुपये दरवर्षी गुंतवणूक वाढवत आणि शेतीला शाश्वततेकडे कसं नेता येईल, गटशेतीचे वेगवेगळे प्रयोग आपण केले, ते खूप चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेले आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे त्याही दृष्टीने आपल्याला काम करायचं आहे. आज आरोग्य सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे असा आपला प्रयत्न आहे. यासोबत शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल करून एक चांगलं शिक्षण हे आपल्या प्रत्येक शाळेमध्ये कसं मिळेल या संदर्भात आपला प्रयत्न आहे. मूल्य शिक्षण आता आपण सुरू केलेलं आहे. प्रत्येक शाळेमध्ये संवैधानिक मूल्य हे आमच्या तरुणांपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि त्यातनं येणारी पिढी ही मूल्याधिष्ठित असली पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आज आपल्याला माहिती आहे की इतकी मोठी आपण आपल्या बचत गटांची चळवळ उभी केली आहे. उमेद असेल किंवा आपल्या वेगवेगळ्या संस्था असतील, या संस्थांच्या माध्यमातनं आपण किंवा वेगवेगळ्या आपल्या उपक्रमांच्या माध्यमातनं खूप चांगल्या पद्धतीनं महिलांचा आज एक प्रकारे त्यांच्या श्रमातनं आपण मोठ्या प्रमाणात आर्थिक परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न करतो. लखपती दिदी सारखा कार्यक्रम आता मला वाटतं यावर्षी पंचवीस लाख लखपती दिदी आपल्या होणार आहेत. आपल्याला एक कोटी लखपती दिदी या आपल्या महाराष्ट्रामध्ये तयार करायच्या आहेत. महिलांना चांगल्या पद्धतीनं सगळ्याच क्षेत्रांमध्ये म्हणजे अगदी द्रोण दिदीपासनं तर कृषी यांत्रिकीपर्यंत आणि तिथपासनं तर वेगवेगळे उत्पादनं तयार करून त्या उत्पादनाच्या माध्यमातून त्यांनाही बाजारपेठ मिळवून द्यायची अशा प्रकारचं काम देखील आपलं चाललेलं आहे. मोठ्या प्रमाणात आपण शेत रस्त्यांचं एक चळवळ हातामध्ये घेतलेली आहे आणि पाणंद रस्ते किंवा ज्याला पांदन रस्ते म्हणतात असे हे रस्ते त्या ठिकाणी पूर्ण करायचे त्या संदर्भात एक मोठं मिशन आपण हातामध्ये घेतलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या मिशनचा एकत्रितपणे जर आपण विचार केला किंवा सौरग्राम असेल तर त्या माध्यमातून गावामध्ये आपलं गाव हे पूर्णपणे सौरग्राम झालं पाहिजे. त्या ठिकाणी जी काही आपण वीज त्या ठिकाणी वापरतो ती सगळी वीज ही सौर ऊर्जेपासून आली पाहिजे असा आपला प्रयत्न आहे. मला सांगताना आनंद वाटतो की आपण जी सौर पंपाची योजना आणली होती त्या योजनेला प्रचंड मोठा प्रतिसाद हा आमच्या सर्व शेतकऱ्यांनी दिलेला आहे. आणि आता तर अशा प्रकारचं आपण व्यवस्था केलेली आहे की एक कॅपॅसिटर आणि बॅटरी लावली तर आता जो कृषी पंप आपण लावतोय तो दिवसा कृषी पंप म्हणून काम करतो आणि संध्याकाळी तो घराला देखील वीज देतो आणि मोफत वीज हे आपल्याला त्या ठिकाणी मिळते आहे. आणि आता तर मला सांगताना आनंद वाटतोय की लवकरच आपण सौर कृषी पंपाचा गिनीज बुकचा वर्ल्ड रेकॉर्ड करतोय. इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये हे सौर कृषी पंप लावून आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपण समृद्धी देण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये सगळ्या गावांनी अतिशय उत्तम काम केलं आहे. ही योजना देखील कॉन्व्हर्जन्सची योजना आहे, ज्याप्रमाणे वेगवेगळ्या योजनांना एकत्रित करून आपण परिवर्तन करतो. आणि बघा, आपल्याकडे एक गोष्ट निश्चित आहे की जोपर्यंत आपण टास्क देत नाही, कारण आपण छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. मावळ्यांचं कसं असतं की आक्रमण कर असा आदेश आला की ते आक्रमण करतात, तसं आपलं सगळ्यांचं आहे. कुठली तरी टास्क आपल्याला मिळाली, कुठलं तरी अभियान आपल्याला मिळालं, कुठली तरी स्पर्धा आपल्याला मिळाली की मग आपला हात कोणी पकडत नाही, मग अख्खं गाव कामाला लागतं. आणि म्हणून आता आम्ही हे ठरवलेलं आहे की तुम्हाला नेहमी स्पर्धात्मक मोडमध्येच ठेवायचं. एका स्पर्धेनंतर दुसरी स्पर्धा ही आता आपली सुरू राहणार आहे, ज्यातनं गावालाही चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करण्याची एक स्पर्धात्मक अशा प्रकारची व्यवस्था निर्माण होईल. हे सगळं करत असताना मी विशेष अभिनंदन करू इच्छितो क्यू सी आयचं. क्यू सी आयने या ठिकाणी जो प्लॅटफॉर्म तयार केला त्यातनं तुम्हाला एक हक्काची जागा अशी मिळाली आहे ज्यात शिक्षण आहे, ज्यात प्रशिक्षण आहे, ज्यामध्ये कर्तृत्ववान लोकांच्या कर्तृत्वाला सलाम करण्याकरता प्लॅटफॉर्म एक जागा देतो. ज्यांनी चांगलं काम केलंय त्यांचं काम इतरांपर्यंत पोचण्याकरता हा प्लॅटफॉर्म आहे. देशभरामध्ये ज्या उत्तम गोष्टी झाल्या त्याचा अभ्यास करण्याकरता प्लॅटफॉर्म आहे. ज्यांनी चांगलं केलं त्यांना शाबास म्हणण्याकरता प्लॅटफॉर्म आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, क्वालिटी. ही क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया आहे. जोपर्यंत गुणवत्ता येणार नाही तोपर्यंत परिवर्तन होऊ शकत नाही. परिवर्तनाचा आत्मा ही गुणवत्ता आहे आणि म्हणून या गुणवत्तेकरता हा प्लॅटफॉर्म आपण तयार केला आहे. आणि म्हणून क्यू सी आयचं अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही आहात, कारण तुम्ही जर या ठिकाणी आज तेवीस हजार सरपंच या प्लॅटफॉर्मवर आहेत, आपल्यापैकी अनेक लोक आता पंचवीस हजार झालेले आहेत, म्हणजे संख्या वाढलेली आहे. माझं भाषण चालता चालता अजून दोन हजार सरपंच जुडलेले आहेत. पंचवीस हजार सरपंच हा या प्लॅटफॉर्मवर तुम्ही सगळे आता जुडलेले आहात आणि या प्लॅटफॉर्मचा उपयोग करतायत. अनेकांनी प्रशिक्षण घेतलं या प्लॅटफॉर्मवर, अनेक आता प्रशिक्षण देत आहेत, आपले सरपंच आता ट्रेनर झालेले आहेत. मला असं वाटतं की यापेक्षा उत्तम अशा प्रकारचं दुसरं कार्य असू शकत नाही. आमचे सगळे विभाग तुमच्याशी या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुमच्यासोबत संपर्क ठेवतील. आज क्रॉपसॅप सारखा आपला कार्यक्रम असेल, ॲग्रीस्टॅक सारखा आपला कार्यक्रम असेल की ज्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात रिअल टाइम डेटा आपल्याकडे आहे, त्यामुळे योजना थेट लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. या सगळ्या प्रयत्नांमध्ये क्यू सी आयने जे काम केलं आहे त्यांचं मी अभिनंदन करतो. यामध्ये व्ही एस टी एफने देखील आपल्याला ऑनबोर्डिंग होण्याकरता मदत केली, अनुलोमने देखील आपल्याला ऑनबोर्डिंग होण्याकरता मदत केली. अशा सगळ्या ज्या आमच्या संस्था आहेत या सगळ्यांचं अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो आणि मला असं वाटतं एक उत्तम सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. पुढच्या काळामध्ये अधिक मोठ्या प्रमाणात संवाद आपण करू आणि या संवादाच्या माध्यमातून समृद्ध गाव आणि समृद्ध महाराष्ट्र आपण घडवण्याचा प्रयत्न करू. मी पुन्हा एकदा क्यू सी आयचं, मित्राचं, ग्रामविकास विभागाचे आणि सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आपलं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपण पाहतो केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या सगळ्या योजना या जर एकत्रित केल्या तर कुठलंच गाव मागे राहू शकत नाही. केवळ अनेक वेळा असं लक्षात येतं की पंचवीस पंधराचा शॉर्टकट हा मोठ्या प्रमाणात स्वीकारण्याचा प्रयत्न होतो, पण त्या शॉर्टकटने सामाजिक आर्थिक परिवर्तन होऊ शकत नाही. सामाजिक आर्थिक परिवर्तन आपल्या वेगवेगळ्या योजनाचा कॉन्व्हर्जन्स केल्याने त्या ठिकाणी होऊ शकतं. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळी आपण जलयुक्त शिवार सारखी योजना त्या ठिकाणी राबवली, या योजनेने केवळ जलसंधारण साधलं नाही तर या योजनेने गावात नेतृत्व तयार केलं. या योजनेने गावाला हे लक्षात आलं आपली सामूहिक शक्ती काय आहे, आपण लोकसहभागातनं काय परिवर्तन घडवू शकतो आणि गावच आपल्या भाग्याचा शिल्पकार होऊ शकतं, अशा प्रकारची भावना आपण ही जलयुक्त शिवार सारख्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या ठिकाणी राबवू शकलो आणि एक मोठं परिवर्तन आज गावागावांमध्ये जलसंधारणाच्या कामातनं त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर्स तयार झाले. त्यातनं मग पुढे लोकांनी वृक्षारोपण केलं, मग क्रॉपिंग पॅटर्न त्या ठिकाणी काही ठिकाणी फायनल झालं, एकच्या ऐवजी तीन तीन त्या ठिकाणी पिकं घेणं सुरू झालं, मोठ्या प्रमाणात हॉर्टिकल्चरकडे आपण वळू शकलो. त्यामुळे मला असं वाटतं की गावामध्ये शक्ती खूप आहे, पण या शक्तीला चॅनलाइज करणारा, या शक्तीला संग्रहित करणारा एक नेता हवा असतो, तो सरपंचाच्या रूपाने आपल्याला मिळतो. आणि ही जी एकत्रित शक्ती आहे या शक्तीला आपल्या ऍक्शनमध्ये परिवर्तित करण्याकरता काही योजना हव्या असतात, त्या योजना राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून देत आहे. शेवटी इतके वर्ष आपण वेगवेगळ्या योजना राबवतो तरी देखील काही गावं चांगली वाटतात आणि काही गावं आजही मागास वाटतात. त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण अगदी सोपं आहे की कितीही जोरात वारा चालला आणि त्या वाऱ्यामध्ये आपण जर सायकलची ट्यूब घेऊन उभे राहिलो तरी तो वारा त्या ट्यूबमध्ये जाऊ शकत नाही. जोपर्यंत पंपाने त्या ट्यूबमध्ये आपण हवा भरत नाही, वारा भरत नाही, तोपर्यंत ट्यूबमध्ये हवा भरली जाऊ शकत नाही. त्यामुळे सरकारच्या योजना वाऱ्यासारख्या आहेत, ज्या खूप उपलब्ध आहेत, पण जोपर्यंत सरपंच रूपी आपला जो त्या ठिकाणी पंप आहे, हा पंप त्या सगळ्या योजना आपल्या गावाच्या ट्यूबमध्ये भरत नाही तोपर्यंत गावामध्ये परिवर्तन होऊ शकत नाही. आणि म्हणून आज शिक्षण असेल, आरोग्य असेल, शेती असेल, रोजगार असेल, महिला बाल विकास असेल, वनचं क्षेत्र असेल, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण क्रांतिकारी बदल करू शकतो. इतक्या मोठ्या प्रमाणात योजना उपलब्ध आहेत. आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, निधीची कुठलीही कमतरता नाही, केवळ कल्पकता महत्वाची आहे. आणि ज्या गावांमध्ये लोकसहभाग आहे तिथला विकास हा शाश्वत विकास आहे. ज्या गावांमध्ये केवळ फंड आणून कामं करून टाकले आहेत ते गाव दिसतं चांगलं, पण गावामध्ये आर्थिक परिवर्तन होत नाही, गावात सामाजिक परिवर्तन होत नाही. त्यामुळे पैशापेक्षाही सहभागी किती लोक होतात हे अधिक महत्वाचं आहे. आज आपल्याला माहिती आहे की आपण गावागावापर्यंत फायबर पोहोचवलाय. लवकरच आपण सगळ्या गावांना स्मार्ट ग्राममध्ये बदलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता नुकताच आपण स्टारलिंकशी एक करार केलेला आहे की ज्या करारातनं जगातली सगळ्यात चांगली कनेक्टिव्हिटी गावापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण पुढच्या कामा काळात करणार आहोत. आता काही गावांना आपण स्मार्ट ग्राम केलं आणि सर्व प्रकारच्या तिथल्या शेतीमध्ये सगळे जे काही उपकरणं आहेत हे उपकरणं स्मार्ट आपण केले, त्याच्यातनं उत्पादकता वाढते, बचत होते, त्यातनं मोठ्या प्रमाणात आर्थिक सुबत्ता येते. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी पुढच्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे करायच्या आहेत. आज खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की आता आपण नैसर्गिक शेती हा देखील एक विषय हातामध्ये घेतलेला आहे. आपल्याला साधारणपणे आपण बघतो की आपला उत्पादन खर्च जास्त आहे आणि तो सातत्याने वाढतच जातोय. आपल्या जमिनीची उत्पादकता कमी होते, त्यामुळे मग अधिकाधिक त्याच्यामध्ये आपल्याला बाहेरचे इनपुट्स टाकावे लागतात, केमिकल्स टाकावे लागतात. कधी त्या ठिकाणी युरियाचा वापर जास्त होतो, कधी मायक्रोन्युट्रिएंट्स जास्त वापरावे लागतात. अशा विविध गोष्टींमुळे उत्पादन खर्च वाढतो, त्या प्रमाणात उत्पादकताही वाढत नाही आणि त्या प्रमाणात आपल्याला जे काही पैसे मिळायला पाहिजे, जो बाजारभाव मिळायला पाहिजे तो बाजारभाव न परवडणारा होतो, कारण उत्पादकता आपली कमी आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या प्रश्नांवर नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून आपण उत्तर शोधतो आहोत. एक मोठं नैसर्गिक शेतीचं मिशन हे आपण आता हातामध्ये घेतलेलं आहे की ज्याच्यामध्ये उत्पादकता वाढवणार आहोत आपण. उत्पादकता कुठेही कमी होणार नाही, पण उत्पादन खर्च मात्र अतिशय कमी करायचा अशा पद्धतीचं हे मिशन आपण तयार केलंय. आणि त्या दृष्टीने देखील पुढच्या काळामध्ये आपल्या सरपंचांनी जर हे मिशन हातामध्ये घेतलं तर महात्मा गांधीजींच्या स्वप्नातलं जो गाव होतं किंवा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेच्या माध्यमातून ज्या गावाची संकल्पना केलेली आहे किंवा गाडगेबाबांनी जे स्वच्छ गाव याचा विचार केलेला आहे, तशा प्रकारचं एक सर्क्युलर इकॉनॉमी ज्याला आपण म्हणतो अशा पद्धतीनं एक समृद्ध गाव आपल्याला निश्चितपणे तयार करता येईल. त्याकरता आपल्याला प्रयत्न करावा लागेल. आज आपल्याला माहिती आहे की अनेक गावांमध्ये आपण नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेसारखी योजना चालवतो, आपण आपली स्मार्ट आणि मॅग्नेट सारख्या योजना चालवतो की ज्या योजनेतनं आपण केवळ शेतीपुरतं नाही तर शेतीला पुढे एक व्हॅल्यू चेन निर्माण झाली पाहिजे आणि त्या ठिकाणी पिकांच्या बाजारापर्यंत पोहोचण्यामध्ये जी काही आपल्याला अडथळे आहेत आणि त्यातनं जे काही मध्यस्थांच्या माध्यमातनं आपली पिळवणूक होते ती आपल्याला कशी दूर करता येईल या संदर्भात अनेक योजना आपण सुरू केल्या आहेत. अतिशय आपण मायक्रो पद्धतीने फूड प्रोसेसिंग कसं करता येईल याच्या अनेक योजना आपण दिलेल्या आहेत आणि या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने आपण काम करतो आहोत. कृषी यांत्रिकी असेल किंवा या ठिकाणी आपल्या ड्रीप इरिगेशन असेल, या सगळ्या करता इतक्या वेगवेगळ्या योजना आपण चालू केलेल्या आहेत. कारण जोपर्यंत पाण्याचा महत्तम उपयोग आपण करणार नाही तोपर्यंत आपली प्रॉडक्टिव्हिटी किंवा उत्पादकता वाढू शकत नाही हे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात या यांत्रिकीकरणाकरता देखील आपण मदत करतो आहोत. आणि त्या दृष्टीनं आपण तर आता निर्णय केलाय.